नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र बुलेटिनमध्ये पाहूया महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांची तब्येत खालावली असून डॉक्टर बोऱ्हाडे यांची तपासणी करतायत. तहसीलदार छाया पवार यांनी त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करत उपोषण सोडण्याची विनंती केली आहे. मात्र बोऱ्हाडे त्यांच्या मागण्यांवर ठाम आहेत. तहसीलदारांना त्यामुळे मागं फिरावं लागलं. बोऱ्हाडे यांच्या आमरण उपोषणाचा 16वा दिवस असून बोऱ्हाडे यांच्या मागणीच्या समर्थनार्थ राज्यभरात धनगर समाजाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. तर बोऱ्हाडे यांच्याजवळ कुणीही गर्दी करू नये, त्यांच्याशी कुणीही जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नये असं छाया पवार म्हणाल्यात.
दीपक भाऊंची भेट घेतली तर त्यांची तब्येत खालावलीच आहे. डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टर म्हटले की BP त्यांचा लो झालेला आहे, परंतु ते काही त्यांच्या मागणीवरून मागे हटायला तयार नाही. मी एवढीच विनंती करेल, नागरिकांनी या ठिकाणी कमीत कमी गर्दी करावं आणि त्यांच्याशी जास्त बोलण्याचा प्रयत्न करू नये, कारण त्यांची तब्येत ऑलरेडी खालावलेली असल्यामुळे त्यांना बोलण्यासही त्रास होतो आहे. आणि त्यांना विनंती केली मी प्रशासनामार्फत, परंतु त्यांच्या मागणीवर ते ठाम असल्यामुळे त्यांनी नकार दिलेला आहे. आणि फक्त मी नागरिकांना शांततेचं आवाहन करेल आणि त्यांना सहकार्य करावं, या ठिकाणी गर्दी टाळावी आणि बोलण्याचा प्रयत्न करावा.
बीडच्या भगवान भक्ती गडावरील दसरा मेळाव्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. राज्यातील दसरा मेळाव्यापैकी एक आगळा वेगळा मेळावा म्हणून या मेळाव्याची ओळख आहे. या मेळाव्याला बहुजन समाजातील बांधव मोठ्या संख्येनं येतात आणि सोनं लुटतात. यंदाही भगवान भक्ती गडावर हा दसरा मेळावा होणार आहे. मात्र बीड जिल्ह्यामधील जो बिघडलेला सामाजिक सलोखा आहे यावर उद्या होणाऱ्या दसरा मेळाव्यातून पंकजा मुंडे काय बोलणार, यंदाच्या दसऱ्या मेळाव्यातून मुंडे काय संदेश देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आपण पाहू शकता, दरवर्षीप्रमाणे पारंपरिक दसरा मेळावा हा राष्ट्रसंत भगवान बाबांच्या जन्मभूमीमध्ये माननीय पंकजाताई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत असतो. गेली 10 वर्ष झाले हा दसरा मेळावा या जन्मभूमीमध्ये पार पडतोय. आपण पाहू शकता, येणारे भाविक आणि त्यांची काही गैरसोय होऊ नये या दृष्टिकोनातून सर्व सावरगाव ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांची जेवणाची सोय असेल, जवळजवळ पार्किंगची सोय असेल, अत्यंत जवळ काही 100 मीटर अंतरावरच पार्किंगची सोय या ठिकाणी केली आहे. दसरा मेळावा मैदानाला रोलिंग या ठिकाणी चालू आहे, स्टेजचं काम या ठिकाणी चालू आहे. गेल्या 3 दिवसापूर्वी पूर परिस्थिती असताना देखील आज आपण राष्ट्रसंत भगवान बाबाचीच कृपा आशीर्वाद म्हणू की पूर्ण दसरा मेळावा मैदान 20 एकर या ठिकाणी कोरडं झालेलं आहे. पार्किंग या ठिकाणी पूर्णपणे कोरडी झालेली आहे. अशा पद्धतीने सर्व सावरगाव ग्रामस्थ या ठिकाणी एकजुटीने या ठिकाणी तयारी करत आहे.
भारतभरातून जे भक्तगण येतात मेळाव्यासाठी, यांच्या येणाऱ्या भक्तांसाठी ग्रामपंचायतच्या वतीने आपण RO प्लॅन्टच्या माध्यमातून शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. तसेच मेळाव्यापासून थोडक्यात अंतरावर जवळच 2-3 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीने ग्रामपंचायतच्या वतीने आपण सरपंच महोदयांच्या नियोजनाखाली आपण नियोजन करत आहोत.
पिण्याच्या पाण्याची असेल किंवा इतर काही गोष्टी हे असेल तर कशी सोय केली जाईल?
या ठिकाणी RO plant तर उपलब्ध आहेतच, परंतु भक्तगणांच्या मार्फत गावकऱ्यांच्या मार्फत आपण 1,06,000 पाणी बॉटल उपलब्ध झालेले आहेत. गावाच्या वतीने आदल्या दिवशी व दुसऱ्या दिवशी भोजन व्यवस्थाही आपण केलेली आहे. अशा पद्धतीने तयारी चालू आहे.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावर असलेल्या श्री क्षेत्र पंचयातन मंदिरात नवरात्र निमित्तानं भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. यावेळी देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागल्यात. विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडतायत. अष्टमी निमित्त श्री क्षेत्र पंचायतन मंदिरात होम हवन, गोंधळ आणि महिलांनी सांस्कृतिक नृत्य करत पारंपरिक गाण्यावर महिला मंडळानं ठेका धरला. त्याचबरोबर JM Mhatre charitable संस्थेच्या माध्यमातून महिलांच्या हस्ते देवीची आरतीही करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं महिला भक्त उपस्थित असल्यानं संपूर्ण वातावरण भक्तिमय झालंय. ठाण्यातील टेंभी नाका येथील शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या दुर्गदुर्गेश्वरी देवीचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दर्शन घेतलंय. यावेळी मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी फडणवीस यांना देवीची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
वतीनं रवींद्र फाटकजी यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचा नवरात्री उत्सव गरबारास कार्यक्रम आयोजित केला आणि आपण इतक्या चांगल्या संख्येनं आई अंबेला, आई जगदंबेला, आई महालक्ष्मीला नमन करण्याकरता एकत्रित आला म्हणून आपल्या सर्वांना
आपण नंतर वाढणार आहोत. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय वर्माजी उपस्थित आहेत. आमदार निरंजन डावखरे साहेब आलेले आहेत. ॲडव्होकेट संदीप लेले साहेब देखील इथे उपस्थित आहेत आणि इतर अनेक मान्यवर आपण सगळ्यांचं. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, एक लोकप्रिय व्यक्तिमत्व, ज्यांना अवघ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी प्रेमानं.
आमदार सन्माननीय रवींद्र फाटक साहेबांच्या वतीनं आपलं आम्ही स्वागत करतो. पण साहेब, दोनच मिनिटं घेतो. अनेक वर्षांपूर्वी इथे जेव्हा साहेबांनी मातेचं मंदिर बांधलं तेव्हा त्या मातेचं दर्शन घेण्यासाठी जे जे आले त्या सगळ्यांनी.
भिवंडी शहरात सायंकाळी असंख्य महिला ब्रतुकम्मा सण साजरा करण्यासाठी घराबाहेर पडतात. ब्रतुकम्मा हा सण दक्षिण भारतातील तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यात नवरात्री काळात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भिवंडी शहरातही त्यांची संख्या अधिक असल्यानं भिवंडी शहरात हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. नवरात्रीमधील अष्टमीच्या दिवशी सायंकाळी उशिरा ताटात रंगीबिरंगी फुलं सजवून अंगणात ठेवून त्याभोवती महिला फेर धरून पारंपरिक गाणी म्हणून नृत्य करतात आणि आनंद साजरा करतात. त्यानंतर तलावात ही फुलं विसर्जित करण्यात येतात.
आम्ही बतकम्मा 43 वर्ष झालंय आणि अष्टमीच्या दिवशी आम्ही बतकम्मा बनवतो. असं साऊथमध्ये पण आहे, इकडे महाराष्ट्रामध्ये पण आम्ही बनवतोय बतकम्मा. बतकम्मा आम्ही अष्टमीच्या दिवशी लहान मुलापासून मोठ्या वयापर्यंत साजरा करतोय आम्ही बतकम्मा.
सगळ्यांना बतकम्माचा खूप खूप शुभेच्छा. आम्ही पद्मशाली समाजमध्ये हे सण साजरा करतात, खूप मोठ्याने साजरा करतात. आमच्या महिला सकाळीच उठून आपलं फुलं वगैरे आणून खूप सजवून देवीला, गौरी देवीला बसून त्याच्यामध्ये त्यांची पूजा करतात आणि हे बतकम्मा खेळतो आम्ही सगळे. आणि देवीच्या कृपाने सगळ्यांचं चांगलं व्हायचं. आणि इकडे पद्मशाली समाज आमचा आहे, त्याच्यामुळे आम्ही साजरा करतो. सगळे खूप सजून वगैरे बतकम्मा खेळतात आणि बराडे देवीला जाऊन तिकडे विसर्जन करतो आम्ही.
పాట పాడే వాళ్ళు ఎవరన్నా ఉంటే చెప్పండి మొదలే. బతుకమ్మ పాట సొంతంగా పాడే వాళ్ళు ఉంటే మొదలే చెప్పండి, వాళ్ళకు కూడా ప్రైజ్ డిస్ట్రిబ్యూషన్ చేయగలిగింది సమాజం తరపున, మా నవజోత్ చారిటబుల్ ట్రస్ట్ తరపున.
ఏమేమి పువ్వప్పునే గౌరమ్మ, ఏమేమి కాయప్పునే గౌరమ్మ, ఏమేమి పువ్వప్పునే గౌరమ్మ, ఏమేమి కాయప్పునే గౌరమ్మ, చామంతి పువ్వప్పునే గౌరమ్మ, చామంతి కాయప్పునే గౌరమ్మ, చామంతి కాయప్పునే గౌరమ్మ, చామంతి చెట్టు కింద ఆట చిలకాలాల పాట చిలకాలాల కలికి చిలకాలాల కందుమ్మ బిడ్డలు రాను గోండ్రగులు తీరు సరాశలు తారు గోరింటలు బలమైన పొన్న పువ్వే గౌరమ్మ, గజ్జల బొడ్డాలమే గౌరమ్మ.
आई भवानीच्या आशीर्वादानं आमदार महेंद्र दळवी यांची दुसऱ्यांदा विधानसभेवर आमदारपदी बहुमतानं निवड झाली. शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांनी आई भवानी चरणी केलेल्या नवसाची ही स्वप्नपूर्ती असल्यानं आमदार महेंद्र दळवी यांचा हेमनगर इथं मोठ्या दिमाखात सोहळा पार पडला. या निमित्तानं पेझारी नाका ते हेमनगर मार्गे वाजत गाजत 500 मोटरसायकलची रॅली काढण्यात आली. या सोहळ्यास राजाभाई केणीसह इतर मतदारसंघातील शिवसैनिक, पदाधिकारी आणि हेमनगर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी देखील सन्मान्य राजाभाई केणी यांनी आई भवानीच्या चरणी नवस केला होता की आमदार साहेबांना प्रचंड बहुमताने विजय आमदार साहेबा.
MAHARSHTR कोल्हापूर करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात अश्विन शुक्ल अष्टमी निमित्त देवीची महिषासूर मर्दिनी रूपातील सालंकृत पूजा बांधण्यात आली. महिषासूर राक्षसावर विजय मिळवण्यासाठी देवीनं देवांच्या तेजातून प्रकट होऊन विविध आयुध धारण केली होती. याची स्मृती जागवणारा हा दिवस आहे. तंत्र चुडामणी ग्रंथानुसार करवीर क्षेत्रातील हीच शक्तिपीठ देवता असून अष्टमीचं हवनही देवीसमोर संपन्न झालंय. सिंहावर आरूढ झालेल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
देतो की लगेच बाहेर आल्यावर 2 मिनिटात येणार आहे. देतो की लगेच बाहेर आल्यावर 2 मिनिटात येणार आहे.
नमस्कार, माझं नाव रसिका चेतन चौधरी. सर्व भक्तांना शारदीय नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. आज अष्टमी. अष्टमी म्हणजे अत्यंत नवरात्राच्या दृष्टीचा महत्त्वाचा दिवस. आज जगदंबेची पारंपरिक रूपात महिषासूर राक्षसाचा वध करणारी पूजा साकारण्यात आलेली आहे. जगदंबा असुरांचा विनाश करत आहे या स्वरूपातली ही पूजा आहे. आज अष्टमीच्या दिवशी ठिकठिकाणी घागर फुंकणं, हळदी कुंकू, जागर हे कार्यक्रम असतात. आज जगदंबेची नगर प्रदक्षिणा असते. आज अंबाबाई नगर प्रदक्षिणा करून देवळात येते. मग होम हवन आदी कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता होते. अष्टमी संप.
आजच्या जे पूजेचं स्वरूप आहे ते काय आहे?
हा, महिषासूर असुर आहे, त्याचा वध करणारी जगज्जननी या स्वरूपात पूजा बांधलेली आहे. महिषासुराचा अंत ही एक आदिशक्ती आहे. आदिशक्ती सृष्टीचा लय, सृष्टीचा आरंभ हा तिच्यापासूनच आहे. हीच मूळ भावना जगदंबेसाठी आपण मानली आहे. आजची पूजा श्रीनिवास जोशी, मनोज मुनीश्वर, लाभेश मुनीश्वर आणि चेतन चौधरी यांनी साकारलेली आहे.
अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागात शेतकऱ्यांचा संसार वाहून गेला असून आता शेतकऱ्यांना गरज आहे ती अन्नधान्याची. मात्र असं असताना पंढरपुरात रेशन दुकानातील अन्नधान्याचा काळा बाजार सुरू असल्याचं भयानक चित्र पुढे आलंय. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी धान्याचा काळा बाजार उघडकीस आणलाय. पंढरपूर कराड रस्त्यावर 6 ट्रकमधील गहू आणि तांदूळ हे खाजगी वाहनांमध्ये भरले जात असल्यानं यावेळी कुठल्याही प्रकारचे पुरवठा अधिकारी अथवा कर्मचारी उपस्थित नव्हते. त्यामुळे एकीकडे पूरग्रस्त भागात नागरिक उपाशी असताना दुसरीकडे धान्याचा काळा बाजार केल्याचं उघडकीस आलंय.
पंढरपूर कोरडी रस्त्याला या ठिकाणी 6 अन्नधान्य वितरणच्या गाड्या आढळलेल्या आहेत आणि शिवसेनेचा आरोप आहे बेकायदेशीरपणे या ठिकाणी हे अन्नधान्य वितरण व्यवस्था सुरू आहे. काय तुमच्या निदर्शनास आले, काय कारवाई होणार आहे?
आता वस्तुस्थिती पाहिली सगळी. वस्तुस्थिती अशी आहे की ह्या गोडाऊनचं शॉर्ट करायचं जे काम असतं ते शासकीय गोडाऊनलाच करायचं असतं, पण त्यांनी इथं आणून हे शॉर्ट करायचं काम केलं, हे जरा चुकीचं आहे. आम्ही त्याच्यावर काहीतरी कारवाई करणार.
काय कारवाई?
काय कारवाई होणार?
किती गाड्या सापडल्या? किती किती धान्य आहे यामध्ये?
आता ते शोध चालू आहे. शोध झाल्यानंतर सगळ्या शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
म्हणजे बेकायदेशीर.
खाजगी गाडीतून रेशनच्या दुकानाची वाहतूक होऊ शकते का मालाची?
नाही नाही, काय आहे, शहरामध्ये मोठ्या गाड्या जात नसल्यामुळं.
परवानगी आहे का तशी त्याला?
नाही.
व्हिडिओ पोलीस गाडी बिडी सगळं बघ.
पंढरपूर कोरडी रस्त्याला या ठिकाणी 6 अन्नधान्य वितरणच्या गाड्या आढळलेल्या आहेत आणि शिवसेनेचा आरोप आहे बेकायदेशीरपणे या ठिकाणी हे अन्नधान्य वितरण व्यवस्था सुरू आहे. काय तुमच्या निदर्शनास आले, काय कारवाई होणार आहे?
आता वस्तुस्थिती पाहिली सगळी. वस्तुस्थिती अशी आहे की ह्या गोडाऊनचं शॉर्ट करायचं जे काम असतं ते शासकीय गोडाऊनलाच करायचं असतं, पण त्यांनी इथं आणून हे शॉर्ट करायचं काम केलं, हे जरा चुकीचं आहे. आम्ही त्याच्यावर काहीतरी कारवाई करणार.
किती गाड्या सापडल्या? किती धान्य आहे यामध्ये?
आता ते शोध चालू आहे. शोध झाल्यानंतर सगळ्या शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
खाजगी गाडीतून रेशनच्या दुकानाची वाहतूक होऊ शकते का मालाची?
नाही नाही, काय आहे, शहरामध्ये मोठ्या गाड्या जात नसल्यामुळं.
परवानगी आहे का तशी त्याला?
नाही.
औरंगाबाद पदवीधर मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून या मतदारसंघासाठी मतदारांच्या याद्या तयार करण्याचा कार्यक्रम घोषित करण्यात आलाय. विभागातील सर्वच पदवीधर मतदारांनी 6 नोव्हेंबर 2025 पर्यंत आपली मतदार नोंदणी पूर्ण करावी असं सांगण्यात आलंय. यापूर्वीच्या याद्या बरखास्त करण्यात आल्या असून आता नवीन मतदार यादी तयार करण्यात येणार आहे. पदवीधर मतदारसंघांसाठी पात्र पदवीधर मतदारांनी आपले अर्ज मोठ्या संख्येनं भरावेत असं आवाहन निवडणूक अधिकारी अरुणा सांगेवार यांनी केलंय.
नमस्कार, मी उपजिल्हा निवडणूक अधिकारी परभणी अरुणा संगेवार. 1 नोव्हेंबर 2025 या अर्धा दिनांकावर आधारित औरंगाबाद पदवीधर मतदारसंघासाठी नव्याने मतदार याद्या म्हणजे डी नोव्हो तयार करण्यासाठी पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर झालेला आहे भारत निवडणूक आयोगाकडनं. त्यानुसार ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने निवडणूक मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(3) अन्वये जाहीर सूचना प्रसिद्ध करण्याचा दिनांक आजचा आहे 30 सप्टेंबर 2025. त्यानुसार सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, नगर परिषदा आणि पंचायत समिती तसेच SDO कार्यालयामध्ये ही जाहीर नोटीस प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मतदार नोंदणी अधिनियम 1960चे कलम 31(4) अन्वये वर्तमान पत्रात याची नोटीसची प्रथम पुनर्प्रसिद्धी ही 15 ऑक्टोबर 2025 रोजी देण्यात येणार आहे. तसेच नोटीसची द्वितीय पुनर्प्रसिद्धी ही 25 ऑक्टोबर 2025 रोजी देण्यात येणार आहे. त्यानंतर प्रकरण परतवे नमुना 18 म्हणजे आपल्या पदवीधर मतदारसंघासाठी जी नोंदणी करायची त्याचा नमुना फॉर्म नंबर 18 आहे, तो स्वीकारण्याचा अंतिम दिनांक हा 6 नोव्हेंबर 2025 आहे. याची नंतर हस्तलिखित मतदार यादी तयार करणे आणि त्याची छपाई करणे याचा 20 नोव्हेंबरपर्यंत आहे. प्रारूप मतदार यादीची प्रसिद्धी ही 25 नोव्हेंबर 2025 रोजी केली जाईल.
त्यानंतर काही दावे व हरकती असल्यास त्याचा स्वीकारण्याचा कालावधी हा 25 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर 25पर्यंत आहे आणि हे दावे व हरकती निकाली काढण्याचा दिनांक व पुरवणी यादी तयार करण्याचा दिनांक असतील तर तो 25 डिसेंबरपर्यंत आहे 2025पर्यंत. आणि मतदार यादीची अंतिम प्रसिद्धी जी आहे ती 30 डिसेंबर 2025 रोजी केली जाईल. यामध्ये औरंगाबाद पदवीधर मतदारसंघाचा कार्यकाळ हा 6/12/2026 रोजी संपत आहे. पदवीधर मतदार यादी प्रत्येक निवडणुकीपूर्वी नव्याने तयार करण्यात येते. पूर्वीच्या यादीतील नावे पुनश्च समाविष्ट केली जाणार नाहीत. त्यामुळे सर्व पदवीधर मतदारांना या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी परभणी सरांच्या वतीने नवीन नोंदणी करणे साठी आवाहन करण्यात येत आहे. त्यासाठी नवीन नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी पात्रतेचे निकष 1 नोव्हेंबर 2022 पूर्वी तो पदवीधर असावी ती व्यक्ती आणि कुठल्याही शाखेचा पदवीधर चालेल, भारतातील कुठल्याही विद्यापीठातलं, भारतात विदिन इंडिया, आणि तो त्या ठिकाणचा ऑर्डिनरीली रेसिडेंट असावा. Thank you.
त्या सगळ्यांकडून फॉर्म कलेक्ट करू शकतात. तर ते सुविधा किंवा मग आपल्या ऑफिसद्वारे काही कर्मचारी लावून.
नाही, कुठेही तसं होणार नाही. येस, आमचे प्रत्येक मंडळ अधिकारी हे या ठिकाणी ॲज अ BLO जसं काम करतात तसं फॉर्म त्यांच्याकडे आपल्याला जमा करता येणार आहे. तिथून आपण घ्यावे आणि तहसील कार्यालयात ही टीमच बसून राहणार आहे मंडळनिहाय. आपले जेवढे मंडळ असतील त्या ठिकाणी ते बसलेले आहेत. मतदाराचा आधार तपशील सार्वजनिक होता कामा नये. जर मतदाराची माहिती सार्वजनिक करणे आवश्यक असेल तर त्यातील आधार तपशील काढून टाकणे किंवा आधार तपशील झाकणे आवश्यक. तर ह्यानुसार तो ऐच्छिक ठेवलेला आहे. औरंगाबाद पदवीधर मतदारसंघाचा कार्यकाळ दिनांक 6/12/2026 रोजी संपत आहे. पदवीधर मतदार यादी प्रत्येक निवडणुकीपूर्वी नव्याने तयार करण्यात येते. पूर्वीच्या यादीतील नावे पुनश्च जशाला तशी न घेता प्रत्येक अर्ज हा नव्याने या ठिकाणी करावा लागतो. त्यामुळे नवीन नोंदणी करणे आवश्यक आहे, हे सर्व मतदारांनी या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. नोंदणीची पात्रता, नोंदणी करण्यासाठी काय पात्रता आहे ती याप्रमाणे आहे. 1 नोव्हेंबर 2022 रोजी किंवा तत्पूर्वी ती व्यक्ती कोणत्याही शाखेची पदवीधर असली पाहिजे.
यासाठी भारतातील कुठल्याही विद्यापीठातली पदवी ही गृहीत धरली जाणार आहे. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र, यामध्ये रजिस्ट्रेशनचा जो फॉर्म आहे तो नमुना 18मध्ये भरून द्यायचा आहे. सदरील फॉर्म हा आपला सर्व तहसील कार्यालयात, सर्व प्रांत कार्यालय म्हणजे उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि सर्व मंडळ अधिकारी महसूल यांच्याकडे उपलब्ध आहे.
महाडमधील दादली गावात जाकमाता मित्र आणि महिला मंडळाकडून दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. इथल्या पाटील आळीत 9 दिवस गरबा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अष्टमीच्या दिवशी गावात वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मंडळाचे अध्यक्ष आणि दादली शाखा प्रमुख आणि नवरात्र उत्सव समिती अध्यक्ष जय अंबावले यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा पार पडली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष निलेश शिंदे, उपाध्यक्ष प्रशांत पवार हे देखील उपस्थित होते. या स्पर्धेत गावकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. निलेश शिंदे यांनी स्वतः श्री स्वामी समर्थ साकारले होते, तर सूरज अंबावले यांनी छावामधील संभाजी महाराज, तर सोनाली अंबावले यांनी जारण चित्रपटातील काळा जादू करणारी व्यक्तिरेखा साकारली होती. या बातमीसह महाराष्ट्र बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.